बाई कवाशी किती ही कवाची जाय रे? हं, काय माहिती बाय, असंच करते बाई बबिता. त्या बबिता बाई संग यायला ना चालतच नाही बाई. हो ते फसतं बाई माणूस. हा माहिती नाही मला, पण मला ना लय अर्जंट लागत होती बाई ही भाजी हरभऱ्याची. मग 12 महिने साठवून ठेवता येते ना. हे नसलं असलं भाजीला पटकन काढायची, पटकन भाजी बनवायची, असं असते. त्यामुळे आले मी. नाही तर मला डाऊट आला होता बरं का, मी ना काही विचारलं नसेल म्हणून सखूबाईला. हो बरं जेवतो, माहीत असून बी आली. हं? अहो यश कोण पळू राहिली का? पता पळत आले बाई बबिताबाई. वाघ माग लागल्या आणि कोण पळू राहिले? अ बबिताबाई, वाघ माग लागला काय? आता माझ्या सखाराम भाऊ बी याची माग पळू राहिले. आता माझ्या काय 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 झालं काय? ए, बबिताबाई थांबा, थांब बबिताबाई, थांब थांब. नाही बबिताबाई नाही, बबिता बबिता थांब, बबिता थांब थांब, मला बोलायचं येतं अशी. बबिता थांब. आता ह्या बाया देखील काय बोलू बाई मी? बाय ऐका ना आमचे बोलणे. आई काय काय म्हणते काय म्हणते आता हे सखाराम सखाराम काय म्हणते काय म्हणते. तर थांबा थांबा, थांबले मी थांबले. पळू नका पळू नका, थांबा थांबा. इतकं पळत असतं का? बाप रे, काय पळता तुम्ही? अरे बाप रे बाप. काय म्हणता? बोला बोला, काय चालू आहे भाई गाडी यायचं? हं? एवढे कसं काय खुश आहे सखाराम भाऊ? हं? काय माहिती काय मी आहे बाप्पा. त्याच्या बाया काही म्हणू नका, बाया देखत काही म्हणू नका. काही काही नाही काही नाही. इकडे या जरासं. ये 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 म्हणू का, या म्हणू आता. मलाच काय नाही आता. या ना या ना, काही दाखवते तुम्हाला. ये या बबिताबाई, या इकडं. मी पाहून येते हा. काय काय म्हणते पाहून येते हा. थांबा तुम्ही थांबा. काय वेगळं हे काय चालू आहे बबिताचं कवाचं हे? हं? काही चालू ना समजा ना. उठ. काय माहिती बाप्पा काय भानगडी तर. बोला काय म्हणता बोला. बाय काय म्हणता असं? हा काय माय मागे पळत यायची काय गरज होती त्यांना? ते कळलं ना द्यायला. हा एवढे दात कोण दाखवू राहिले? हा तुमचं तुमचं नाही आता, मी तुमचं नाही म्हणणार. तो तो बबिता म्हणणे आता. बबिता बबिता, तो खरंच प्रेम आहे का मायावर? मला एकदा कन्फर्म करायचं आहे, कन्फर्म पक्क करायचं मला. काय करा बाई, त्या बायान जर पाहिला असं तर. हं? बाई या बायान जर कळालं ना, माझ्या नावाचा सगळा बोबाटा करून टाका बाया. काहीतरी बोलून आता एकदा भेटून टाकते हे आणि चाललं जाते. काय काय ऐकायचं तुम्हाला माझ्याकडून परत? हं? सांगा, <laughs> बोला बोला, तुम्ही जे म्हणता ते म्हणते. I love you बोलू का परत? I love you, I love you, I love you Sakharamji, I love you. <laughs> हे तर ऐकलं ना मी, हे तर ऐकलं मी. <laughs> I love you too Babita, I love you too.
मला सांगू का एक बबिता, सांगू का एक? मला की नाही बिलकुल विश्वासच बसत नाही. मला असं वाटू राहिलं मी काहीतरी स्वप्नच पाहतोय, म्हणून मी परत बोलवायला आलो. मला काय वाटलं, मी स्वप्नच पाहू राहिलो. हो, मला विश्वासच बसणार नाही. मला मला कोणतरी लाईन मारू राहिलं, मला कोणतरी प्रपोज करू राहिलं बुवा. खरंच मला बबिता विश्वासच येईल नाही. आता मला खरा विश्वास पटला की हे खरं आहे बुवा. आधी वाटत होतं स्वप्नच पाहू राहिलो मी, आता नाही, आता नाही वाटत स्वप्न म्हणून. खुश मग आता आता जाऊ मी घरी. हं? त्या बाया बाया वाट पाहत असत. हे आपलं आपलं असं हे कळता कामा नाही ना आपलं प्रेम प्रकरण कोणाला, नाही का? आपल्याला हे सगळं आपल्याला प्रेम प्रकरण चोरून करावं लागेल, चोरून चोरून करावं लागेल आपल्याला प्रेम. हो हो, कळालं मला बबिता, कळालं. मग आपण आता कुठं भेटत जायचं रोज? हं? सांग आता उद्या कुठे येऊ मी भेटायला तुला? हं? अरे बापरे, हा. <laughs> फोन फोन करेन मी, फोन. कुठे यायचं भेटायला, कुठे नाही, हं? फोन करायचं मी. <laughs> हो का, फोन करत असेल का? बरं बरं बरं. बरं मग एक एक हा हा, बोला बोला, काय एक बोला एक. <laughs> आता आपण प्रेम करतो नाही कोणाकावर, मग मला आता एक पप्पी दे ना, पप्पी. काय झालं, एवढं शोक का बसला आता तुम्ही? तू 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 माझ्यावर प्रेम करते ना, एवढं प्रेम करते, मग एक पप्पी द्यायला काय हरकत आहे? हं? या खुल्या आभाळात खुल्या जागी कसं? हं? बाया पाहिन ना त्या काय लांब उभ्या बाया, हं? उभ्या लांब कसं, असं कसं? नाही, मला ना कंट्रोलच व्हायला नाही, एक पप्पी द्यावंच लागल. हम्म. आता माय बाई, ये ये माय मिठीत बबिता ये. हा, अरे बापरे. मा <laughs> जा आता घरला जा, चाललो मी आता, चाललो. बाय, भेटू. हा. बाप रे बाप, आता कसं करू मी? मग काही चूक तर झाली नाही ना प्रपोज करून सखाराम भाऊला? सखाराम भाऊ तर खुल्ले आम माझ्या पप्पा येऊ राहिला. मी तर एक नाटक केलं होतं, फक्त नाटक नाटक केलं होतं मी. मग काही खरं प्रेम नाही थोडं आहे काही. अरे बापरे, मी पप्पी घेतली, माझ्या नवऱ्याला कळालं तर, माझ्या नवऱ्याला कळालं ना, मला डिवोर्स देऊन टाकन, डिवोर्स. अरे बाप रे बाप. आणि मग पोरगं बी मोठं झालंय, पोराचं बी लग्न करायचं आहे माझ्या. आणि मी काय, मी फक्त आजचे दिवस हे दिवस इसरून जावं, सखाराम भाऊना सखूबाईला सांगू नये म्हणून मी म्हणलं त्यांना I love you म्हणलं, प्रपोज केला आणि म्हणलं आवडता मला तुम्ही, पण यात तर मीच फसले. अरे बापरे, लय जोराची फसले मी. आता हे माणूस येता जाता माझ्या अशा पप्प्या घेत राहील का? मग कसं होईल मग? कोणा जर पाहिलं तर बघ बदनाम होऊन जाईल ना मी.
आशा, आवाज दे बरं बबिताला, दे आवाज. कुठे गेली ते सखाराम भाऊ सोबत? मक्कार वाहनाची कुठली, लाजा वाटत नाही. खुशाल माणसासोबत गेली कुठं, नालायक वाहनाची. अहो, असं काय बोलू राहिल्या? हा मुन्नीची माय, असं काय बोलता? गेले असेल कुठं काही आणायला, पेरू गिरू असेल तर दाखवत असेल सखाराम भाऊ की पा म्हणून बबिताबाई घ्या, न्यायचं असेल तर काही असं असेल भाऊ. उगाच काही डाऊट डाऊट घेता माय तुम्ही तर उगाचच. हा, चुप बस, नको मैत्रिणीची बाजू घेऊ. आणि कुठली. हा, नको शहाणपणा करू. बोलो बोलो, बबिताला आवाज दे. अय बबिताबाई, चल बबिताबाई. आता नाही या बाय मला आवाज देऊ राहिले आता. चल मी जाते. आले हो आले, आशा आले. मूळ फ्रेश करून जाते जरसक, परत ते मग कोण बारीक झाली.
हां, झाले आता चोरवटी भरून. आता तुम्ही कोणालाही सांगू शकता खुशखबर. हाव का? आता सांगू शकता कोणाला. आता आई म्हणत होती कोणाला सांगायचं नाही, कोणाला सांगायचं नाही. आता चालतं आहे ना सांगायला सगळ्यांना. हो, आता सगळ्यांना सांगू शकता तुम्ही. <laughs> आणि मग मी काय म्हणते का आई, काय होतं कोणाला सांगितलं तर खुशखबर? 3 महिन्याच्या पहिले सांगितलं तर मी म्हणते होतं काय? हो का, आपलं काही पण मनानं लावायचं, बाया गाई पण काढत्या, असं काही नसतं ग.
पहा sakhubai, काय म्हणते पोरगी, तुम्ही सांगा समजून काही आता.
हे बघ, आता मी काय सांगते ऐक. हे जे आहे पहिल्या जुन्या काळापासूनच चालत आलेली ही गोष्ट ही की बुवा 3 महिने झाले, कसं 3 महिन्यापर्यंत थोडं थोडं भीतीच असते बाळाची, आहे नाही आहे पक्कं आहे. 3 महिन्यानंतर कसं पक्कं होऊन जातं की बुवा कन्फर्म आहे, आता आता काही प्रॉब्लेम नाही. तर मग 3 महिने असं कोणाची नजर लागू नये बुवा, कोणाला सांगू नये बुवा, काही होऊ नये प्रॉब्लेम म्हणून सांगू नये बुवा, नजर लागते म्हणते. आणि 3 महिन्यानंतर सांगायची. कसं असतं, हे जुन्या काळातूनच लावत आलेलं आहे. चोरवटी भरायची, ओटी गिटी भरून झाली की मग सगळ्यांना खुशखबर सांगायची, असं असतं हे. जुने लोक करत होते तर मग आपण बी करायचं. हं? काहीतरी तर ते असेल त्याच्या मागचं बुवा, तेव्हाच लोक करत होते ना मग. अच्छा अच्छा, कळालं मला, कळालं.
झाली आता चोरवटी भरून sakhubai. आता मी काय म्हणते, जायचं का मग आपण आता?
जाता का मग तुम्ही? आजच जाता का? बरं बरं. अरे हां बाई, जातो आजच. काहून काय म्हणत होत्या? हं? नाही नाही, मला वाटलं थांबत असन तर मग केला असता बाई स्वयंपाक गिपाक केला असता. हं? आणले असतं नॉनव्हेज, मस्त नॉनव्हेज केलं असतं, माझ्या हातचं मस्त बिर्याणी वगैरे केली असती तू. पण आता तुम्ही म्हणता निघायचं बुवा, तर मग आता मी काय करणार आहे निघायचं असेल तर. ठीक आहे मग, बोला तुम्ही काही, जाते मी माझ्या रूममध्ये. लय कंबर दुखरालो माय मग. आई आई आई, आह, जाते हा रूममध्ये जाते. अरे बापरे, लय कंबर दुखराले रे बाप्पा. आई आई आई. <laughs> हं, तो कोण तोंड वाचवलं ग आबोलीची माय. कर बंद ते तोंड, कर बंद. <laughs> जसं काही नवीनच आहे काहीतरी. <laughs>
<laughs> हसा सारख्याचे नाव सको बाई, हा हसू नको, काय करू मग? <laughs>
जाऊ दे, एखादा स्वभावच असतो तो. हं? आई सखूबाई, तुम्ही जाऊ नका आज, जाऊ नका. मस्तपैकी मी माझ्या हाताचा स्वयंपाक करते आज, मग जेवण खाऊन जा तुम्ही. हं? जाऊ नका. नको बाय, ते सासू गेली कमरेमध्ये चालल्या, कंबर दुखते म्हणून. आणि कुठं कशी म्हणते माहिती आहे का? नाही तशीच नव्हती तशीच आहे. काय करू माय मी, कायच करू मी आता हिला.
हो बाय, एखादा म्हणते थांबा राहा खाऊन पिऊन जा ते नाही. आणि मला वाटत होतं थांबता करून मग नॉनव्हेज केला असतं आणि स्वयंपाक केला असता माय मी, पण तुम्हाला जायचं आहे आता काय करू माय मग मी, आणि जाऊ दे माय मग, मला चालले रूममध्ये. काय माहिती काय माय बोलले माहिती असं, हां राहा खा काहीच नाही.
जाऊ दे मग, एखादा स्वभाव तसा असतो. जाऊ दे, आपलं लेकरू खुश आहे ना तिच्या घरी, बस काय घेणं नाही आपलं. हं?
ते तर आहे माय, पण आपण काय बार बार तिच्या घरी, त्याच्यानंच मला या वाटत नाही माय ह्या बायाच्या घरी, असं वाटत जात तिकडं कुठं जा पांचटवाणी, पण उगा कसं निमित्तानं येतं माणूस.
जाऊ दे माय, जाऊ दे, आपण बाहेर खाऊ काहीतरी, चल हॉटेलात कुठं तरी खाऊ. हं? म्हणून नको कोणाला जेव घातलं नाही म्हणून सासूना. हं?
ते तर आहे. कसं आता सकाळ झाली ना, सकाळ झाली, सकाळचं जेवण बिवण तर करायला पाहिजे होतं की नाही ना आपल्यासाठी? नाही आता हे खाणारच नाही का? हं?
जाऊ दे माय, चल चल खाऊ कुठं तरी बाहेर चल. ती उगा पोरगी नाराज होती, काही नको म्हणून, चल.
बारीक होतं लेकरू, खरं आहे तुमचं, त्याच्यामुळे तर म्हणत नाही ना काही मी.
रात्री बी पाहुणचार करायचं काय केलं होती ना आपल्याला बेसन आणि पोळ्या. <laughs> आपल्याला भेटत नाही का बेसन आणि पोळ्या घरी? हे ते काय म्हणू सका.
अवाय लय जीव राहतो कोणता कोणता अन्नामध्ये. हो लय जीव राहतो.
असू दे, मड्याला बांधून येणार आहे ती, मेल्यावर तिची लेकन सून देणार तिला बांधून मड्याला तिच्या सगळं.
नाही तर काय कशा बाहेर राहते हो आपण गरीब, मी गरीब बरी, माझ्या घरात कोणी येऊ कुत्रं जरी आलं त्याला भाकरीशिवाय पुढं जाऊ देत नाही मी खाऊ घातल्याशिवाय. आणि धट्ट्या कट्ट्या दोन बायाला कशाला उपाशी धाडवले घरातून, किती अवघड आहे नाही का?